कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु आदरणीय पालकमंत्री ज्या दिवशी Pratap Sarnaik ज्या दिवशी या मतदारसंघामध्ये या पालकमंत्री म्हणून या धाराशिव जिल्ह्याला त्यांनी आपला स्वतःचा पदभार घेतला, त्या दिवसापासून काही महायुतीतल्या लोकप्रतिनिधीची त्यांच्याबद्दल थोडी ही होती, त्यांच्या मागं ते षडयंत्र लागणार होतं. आम्ही अतोनात प्रयत्न करत होतो की या पद्धतीनं काय चाललंय याची माहिती काढत होतो, परंतु आपणाला सगळ्याला माहिती आहे की अशा पद्धतीचं हे पहिलं उदाहरण नाही डी पी डी सीचा निधी जाणं, हे काय पहिलं उदाहरण नाही. आपणाला माहिती आहे शहरामध्ये रस्ते या ज्या कामासंदर्भात एकशे चाळीस कोटीचा निधी जवळपास एक वर्ष झालं पडून आहे. त्या संदर्भात जो श्रेयवाद आहे, मी आणला, ह्यानं आणला, या गोष्टी सतत या जिल्ह्यामध्ये घडत झाल्या. पण मला वाईट काय वाटतंय की महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उदाहरण असेल की डी पी डी सीचा जो की जिल्ह्यातील ग्रामीण भागाकरता आरोग्य शिक्षण याच्याकरता हा निधी वाटप केला जातो आणि तो पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये थांबवला गेला. मग
कुणी थांबवलं गेलं? कुणी थांबवलं तो?
लोकप्रतिनिधी, महायुतीतले लोकप्रतिनिधी, खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर विकास पुरुष, विकास रत्न म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं, परंतु या जिल्ह्यातले त्यांचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना ही माहिती दिलेली आहे. आणि या संदर्भात आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहेत की साहेब अशा पद्धतीने चुकीची माहिती देऊन एकतर आमचा हा दुष्काळी आकांक्षित जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये निधीचं खरं तर फार हे आहे आणि कमी निधी मिळाला जातोय आणि त्या पद्धतीची खरं तर निधी मिळत असताना त्या पद्धतीचे आराखडे तयार झाले पाहिजेत, ते आराखडे शासनाकडे गेले पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून हा निधी आपणाला मिळतो. तर तसे आराखडे तयार न झाल्यामुळं निधीच आपल्याला कमी आलेला आहे आणि तो निधीही आज थांबवला गेला आहे, परत गेला आहे, आम्हाला माहीत नाही. परंतु काल परवा भाजपच्या माजी जिल्हा प्रमुखांनी काहीतरी अध्यक्षांनी प्रेस घेतली म्हणे, हा निधी परत गेला नाही, थांबवण्यात आलेला आहे. कशामुळे थांबवला आहे हे कळलं नाही.
पालकमंत्री पालकमंत्री बदलायचं काय षडयंत्र सुरू आहे? काय चालू?
नाही नाही एक बघा तुम्हाला लक्षात घ्या की या जिल्ह्यामध्ये मी नंबर एक आहे ही भूमिका पहिल्यापासूनच राष्ट्रवादीमध्ये मीच आहे, शिवसेनेतल्या शिंदेसाहेब गटामध्ये मीच चालवतो, या पद्धतीची भूमिका त्यांची आपल्याला माहिती आहे. लोकसभेला राष्ट्रवादीत जाऊन मिसेसने तिकीटलं, ते भाजपमध्ये आज काम करतायत, हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे या जिल्ह्यात मी नंबर एक आहे आणि मी काही करू शकतो. आणि असं मला तर असं वाटतंय की एखाद्या मी स्वप्नामध्ये मीच मंत्री आहे आणि मीच पालकमंत्री आहे असं त्यांना वाटत असेल, त्याच्यामुळे ही भूमिका ते घेऊ शकते. परंतु आदरणीय पालकमंत्र्याच्या बाबतीत अशा पद्धतीनं जी चुकीची माहिती झालेली आहे. पत्रकार मी वाचली पेपरला वगैरे की कोणते त्यांचा पी ए वसेकर वगैरे आहे तो मागणी करतो वगैरे, हे अजिबात नाही. आणि खरं तर त्याच्यासाठी मी आधी प्रेस बोलले की इतका स्वच्छ आणि प्रामाणिक आपण सोबत त्यांच्या बैठका झालेत, आपण पाहिलं असेल त्यांचा स्वभाव. प्रत्येक तालुक्याला सम समान निधी वाटप ज्या माणसाने केला याच्यापूर्वी अशी कधीच घडलेली नाही. परंतु त्यांना ह्या पालकमंत्री कोणत्या तालुक्यामध्ये कुणाला किती निधी द्यायचा त्यांना गरजही नाही, का त्यांचा हा मतदारसंघ नाही, त्यामुळे त्यांनी समसमान निधी दिला. काही जणांना असं वाटतंय लोकप्रतिनिधीला की विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीला एवढा निधी का म्हणून द्यायचा, आणि याच्यासाठी जर डी पी डी सी तुमची कॅन्सल होत किंवा विकास कामं जर विकास कामाचा निधी परत जात असेल तर आज या ठिकाणी मी पालकमंत्र्याच्या आम्ही पालकमंत्र्याच्या पाठीशी सर्व शिवसैनिक आहे, याच्यासाठी मी भूमिका घेतली. आणि येणाऱ्या एकवीस तारखेला फार मोठं जन आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय करणार आहे. भाजपचे लोकप्रतिनिधी एकच लोकप्रतिनिधी आहेत भाजप, एक ते दुसरा सुद्धा नाही कोणी जिल्ह्यात.
आणि हे हे षडयंत्र
पण अण्णा, हे जी पर
हम्म.
अ, का कशामुळं रचलं जाते असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का की या इथं भाजपचा मी लोकप्रतिनिधी आहे आणि मला भाजपचाच पालकमंत्री पाहिजे ही सर्व पहिल्यापासूनची भूमिका होती. पण तो काही अनुषंगानं शिवसेनेचं पहिल्यापासून Shiv Sena हा एक नंबरचा पक्ष आहे या जिल्ह्यामध्ये, आजही आहे उद्याही राहणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं जर शिवसेनेच्या बाबतीत शिव शिव शिवसेनेला कमकुवत करायचं, शिवसेनेला खाली दाखवायचं ही जर भूमिका ते घेत असतील तर उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासुद्धा आम्हाला विचार करावा लागेल माहितीत लढायच्या का नाही.
हे जिल्ह्यातले.
आंदोलनाचं तुम्ही पुकारलंय, पालकमंत्र्यांना याची कल्पना दिली आहे किंवा एकनाथ शिंदे यांच्यासोबत षडयंत्र ष- षडयंत्र रचलं जातं याची तरी काही चर्चा झाली, कल्पना?
नाही नाही पालकमंत्र्याचा विषयच नाही वा, नाही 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 स्थानिक हा जो प्रश्न आहे हा इथल्या स्थानिक डी पी डी सी मधला निधीचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आम्ही पालकमंत्र्याला किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी विचारायची गरजच काय? आज जर दोनशे अडुसष्ट कोटी सारखा निधी या जिल्ह्यातला माघारी जात असेल आणि कुणी आवाज उठवीत नसेल, खरं तर ही भूमिका विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीची आहे. त्यांनी उठवले, कुणी नेला का नेला, त्यांनी काय केलं मला माहीत नाही, परंतु हे सगळ्यांना या जिल्ह्यातला ह्या जो निधी आहे डीपीडीचा तो थांबवला पाहिजे. कोणाच्या तरी एकाच्या युगासाठी, युग प्रॉब्लेम फार मोठा झाला या जिल्ह्यामध्ये. मैं बडा मैं सबसे बडा मैं जो बोलूंगा वो होगा, ही जी भाष भाषा आहे ना ही कुठंतरी संपली पाहिजे, कमीत कमी या विकास कामाच्या संदर्भात तर संपली पाहिजे.